शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी अखेर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदेच्या बाजूने निकाल दिला. या निकालानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पवारांनी पत्रकारांनी जो न्याय शिवसेनेसोबत झाला तोच तुमच्यासोबतही होऊ शकतो असं विचारलं असता त्यावर पवारांनी येत्या निवडणुकीच्या दृष्टीने आपण तयारी करून ठेवली आहे. 120 चिन्ह आहेत, त्यावर आता बोलणार नाही, पण वेळ आल्यावर सांगतो असंही पवार म्हणाले. त्यामुळे पवार नेमकं काय म्हणाले जाणून घेण्यासाठी बघूयात हा व्हिडिओ.
लागला नाही. चिन्हाचं आणि पक्षाचं उद्धव ठाकरेंच्या पुढे आव्हान कसं असेल?
ते त्यांना इलेक्शन कमिशनच्या पुढे जावं लागेल किंवा यांच्या पुढे जावं लागेल. आणि इलेक्शन कमिशन सुद्धा सुप्रीम कोर्ट त्यांना चिन्ह देईल, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्ही नाव काय घ्या, काही करा, ते देतील त्याला. उद्या ते हेच आर्ग्युमेंट करणार की असा असा निकाल आला आहे, त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही तुमच्यासमोर आहोत, उद्या निवडणुका आलेली आहेत, तुमचा निकाल लागेपर्यंत आम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था करा, हे ते म्हणतील. त्याच्याबद्दल वाद नाही. आणि आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे. ते जवळपास 120 चिन्ह आहेत, त्याची यादी मोठीच्या मोठी आहे.
ठरलंय चिन्ह वगैरे, काही नाव वगैरे तुमचं प्रिपरेशन तयारीनुसार?
आणि आम्ही काही विचार नाही
ठाकरेंनी मशाल घेतली हातात आता.
आता बघूया आता काय होतं. आता मशाल मोकळी झाली,
<laughs>
करायचं.